अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम तर मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा धन्यवाद देईन की त्यांनी अतिशय सविस्तर उत्तर या लक्षवेधीचं दिलं आहे.
हे काय
अध्यक्ष महोदय, या देशामध्ये आज सगळ्यात जास्त चर्चेला जातो अशा एका महादेव ॲपच्या ऑनलाईन बेटिंगच्या प्रकरणामधली लक्षवेधी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे प्रकरण इतकं गंभीर आहे आणि मी धन्यवाद आणि अभिनंदन माननीय मंत्री महोदयांचं याच्यासाठी केलं की ही पूर्ण देशामध्ये ही बेटिंग ज्या पद्धतीने चालू आहे त्याचा संबंध जगभरातल्या काही ऑनलाईन संस्थांशी आहे, वेब पोर्टलशी आहे, विविध संस्थांशी आहे, पण आपण या ठिकाणी त्याची एका Private कंप्लेंटमध्ये झालेल्या ऑर्डरच्या आधारावर एफ आय आर मुंबई पोलिसांनी नोंद करून त्याच्यावर एक एस आय टी विशेष तपास पथक सुद्धा त्या ठिकाणी तेवीस अकरा दोन हजार तेवीसला अध्यक्ष महोदय स्थापन केलं आहे.
साहेबांना सांगायला पाहिजे चार नंबरसाठी त्यांनी थांबायचं आहे, विचारा थांबणार. नोट that point.
आणि अध्यक्ष महोदय, त्या एफ आय आरची कॉपी सुद्धा माझ्याकडे आहे. <clears throat> गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार तेवीस याच्यामध्ये कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब, महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमाचे कलम बारा अ, स कलम सहासष्ट डी, सहासष्ट एफ, माहिती तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार अन्वये जवळजवळ ज्ञात व अज्ञात अशा बत्तीस आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे.
पुढे देखील एक नंबर पुढे का टाकली? पूर्ण कुठे? तर त्यांना सांगा का थांबले के लिए. तुमची स्पेशल सिटिंग होती,
अध्यक्ष महोदय, एस आय टी आपलं काम करत आहे आणि सायबर पोलिसांनी सुद्धा त्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू केल्याचं कारण आहे की सदर गुन्ह्यामध्ये जवळजवळ सदुसष्ट वेब पोर्टल वापरण्यात आले आहेत आणि अध्यक्ष महोदय, त्यामध्ये विविध बँकेचे खाती, मोबाईल क्रमांक, web portal, Telegram channels, links या सगळ्याचा उपयोग ऑनलाईन बेटिंग आणि खेळामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला आहे.
मग आता कधी घ्यायची? विचारून घ्या त्यांना, विचारून घ्या. चालेल.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधी मांडताना त्या ठिकाणी आम्ही म्हटलं होतं की एक एयू स्मॉल फायनान्स बँक, या एयू स्मॉल फायनान्स बँकमध्ये काही बोगस अकाउंट उघडल्या गेली आणि ते पैसे त्यामध्ये ट्रान्सफर करण्यात किंवा वापरण्यात किंवा त्याचा उपयोग करण्यात आला आणि त्या एयू स्मॉल फायनान्स बँकच्या माध्यमातून आपल्या जीएसटीचा सुद्धा जो आपल्याला अधिकृत पैसा येणं आवश्यक होता तो येत नाहीये, त्याची चौकशी चालू आहे असं मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. अध्यक्ष महोदय, गंभीर विषय पुढे आहे. एफ आय आर मध्ये असं म्हटलेलं आहे की माझे म्हणणे आहे की आर पी सौरभ चंद्राकर याच्या नेक्ससच्या शाखांमधून मिळालेल्या एकूण नफ्यातून मोठ्या प्रमाणात पैसा एका प्रमुख स्थावर मालमत्ता कंपनीत गुंतवत, म्हणजे एफ आय आर मध्ये त्याचा उल्लेख आहे की मोठ्या प्रमाणात पैसा एका प्रमुख स्थावर मालमत्ता कंपनीत गुंतवत आणि दुबई स्थित महेश तुराणी याचे नियंत्रण आहे आरोपी क्रमांक दोन याचे त्याचे नाव अमित शर्मा, पत्ता अमुक अमुक. आरोपी क्रमांक तीन याचे नाव अमुक अमुक, सध्या दुबईत राहतो व जे मुश्तकीन, हा मुश्तकीन कोण आहे अध्यक्ष महोदय? अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाऊ, याच्याशी भागीदारी आहे व ते देखील म्हणजे हा अमित शर्मा आरोपी नंबर दोन महादेव ॲप मधला, त्याचे संबंध आहेत दाऊदचा भाऊ असलेला मुश्तकीनशी आणि ते मुंबईतील मुंबई आणि मीरा रोड येथील <coughs> काही प्रमुख विकासकास पैसे गुंतवत असल्याचे सांगितले आहे. अध्यक्ष महोदय, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एयू फायनान्स बँकचे पेपर्स आहेत, हे एवढे अकाउंट्स आहेत. अध्यक्ष महोदय, मी ते माननीय मंत्री महोदयांना देईन. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे रजिस्टर ऑफ कंपनीज ऍक्टमध्ये जे पी त्या ठिकाणी असलेल्या जे पी इन्फ्रा मुंबई आणि J P infra India private limited या कंपनीमध्ये या अमित शर्माने विनय विजय जैन याच्या माध्यमातून गुंतवणूक केल्याचं आणि बांधकाम व्यवसाय सुरू केल्याचे पुरावे सुद्धा अध्यक्ष महोदय आहेत, ते सुद्धा मी माननीय मंत्री महोदयांना देईन. माझा प्रश्न आहे की मोठ्या प्रयत्नाने, महत् प्रयत्नाने आणि देवेंद्रजी माननीय आपण स्वतः गृहमंत्री आहात, गेल्या वेळेलाही पाच वर्ष आपण मुख्यमंत्री असताना पूर्वीच्या अगोदरच्या काळामध्ये जे विविध पैसे, ब्लॅकचे पैसे, बेटिंगचे पैसे, अनधिकृत पैसे, अनधिकृत ट्रेडिंगचे पैसे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये येत होते, त्याला आपण आळा लावलात, आपण हे सगळं उखडून टाकलं जाळं.
नाही, पण ते विचारतो की एक नंबरचं काय झालं, त्यांना बोलवायचं असेल. यांची किती आहे? पटोले साहेबांची किती नंबर आहे?
पुन्हा या महादेव ॲपच्या माध्यमातून या पद्धतीने J P infra Mumbai private limited आणि J P infra India private limited, ज्याला एडलवाईज नावाच्या एका कंपनीने जी पुरवठाधारक आहे, आर्थिक पुरवठाधारक आहे, त्यांच्या रशेश शाह आणि एडलवाईज यांनी सुद्धा हजार कोटी रुपये दिल्याचे पुरावे त्या ठिकाणी माझ्याकडे मी आपल्या माध्यमातून ते सभागृहाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना देतोय. आपल्याला हे नेक्सस उघडावं लागेल. ज्या पद्धतीने इलिगल बेटिंगचा आपण नेक्सस उघडवतो त्या पद्धतीने रिअल इस्टेटच्या कन्स्ट्रक्शनमध्ये आणि त्यात आर्थिक पुरवठाधारक रशेश शाह आणि एडलवाईज सारखी लोक जर त्या अंडरवर्ल्ड मुश्तकींच्या पार्टनरला पैसे प्रोजेक्टमध्ये देणार असतील तर याची चौकशीच्या बाबतीत उत्तर दिलंय की ते विचाराधीन आहे. माझा प्रश्न सिंपल आहे की आपण याच्यावर एफ आय आर दाखल करणार का? एफ आय आर आधीची चौकशी जर करणार असाल तर ती किती दिवसात करणार? हा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय माझा आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, यामध्ये जे सेक्शन आहेत त्यामध्ये सहासष्ट डी, सहासष्ट एफ हे I T ऍक्टचे सेक्शन आहेत. या उत्तरामध्येच माननीय मंत्री महोदयांनी सांगितलंय की याचे धागेदोरे विदेशात आहेत, काही अन्य राज्यांमध्ये आहेत, अन्य राज्यांशी सुद्धा आपली एस I T संपर्क करते आहे आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जो कायदा I T act मी वाचलाय त्यामध्ये सिक्स्टी सिक्स ॲपमध्ये जर प्रकरण असेल आणि विविध राज्यांशी संबंधित असेल तर ते प्रकरण एनआयएला देणं सुद्धा संयुक्तिक ठरेल. राज्य सरकारचं असं मत आहे का आणि राज्य सरकार ते एनआयएला देणार का? हे दोनच माझे त्या ठिकाणी प्रश्न आहेत की आपण म्हटलंय चौकशी एडलवाईज, रशेश किंवा अन्य बांधकाम व्यवसायातली होईल, ती चौकशी किती दिवसात पूर्ण होईल, एफ आय आर करून होईल का एफ I आरच्या आधी होईल, ते किती वेळात होईल आणि सहासष्ट ॲप असल्यामुळे एनआयएला हे प्रकरण देणं संयुक्तिक ठरेल का?
सन्माननीय आशिष शेलारजींनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मुळात हे mahadev app नावाचं जे प्रकरण आहे हे एक प्रकारे ऑनलाईन जुगाराचंच प्रकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि जसं आपण आशिषजी सांगितलं की मुळात mahadev app ही एक पॅरेंट कंपनी आहे ज्याच्यामध्ये सौरव चंद्राकर, रवी उप्पल, अमित शर्मा, रोहित काय मुरगई वगैरे असे सगळे लोक आहेत. आणि मग यांनी सदुसष्ट साईट वेगवेगळ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी चालवल्या आहेत. Eleven X play, ninety nine X play, lion book वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी, आणि याच्यामध्ये हे जे वेगवेगळे पोर्टल आहेत या पोर्टलचे वेगवेगळे मालक आहेत जे मूळ महादेव ॲपशी पार्टनरशिपमध्ये आहेत आणि एटी ट्वेंटी अशा प्रकारची ही पार्टनरशिप या ठिकाणी चाललेली आहे. आणि आपण जर बघितलं तर याचं रजिस्ट्रेशन त्यांनी कुठे केलं आहे तर ते केलं आहे त्यांनी साऊथ अमेरिकेमध्ये व्हेनेझुएलाला. तिथे व्हेनेझुएलामध्ये त्या ठिकाणी कराकाओ नावाचं एक शहर आहे, त्या ठिकाणी यांनी याचं संपूर्ण रजिस्ट्रेशन जे आहे हे केलेलं आहे. आणि या माध्यमातनं ही मंडळी यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की पहिल्यांदा तुम्ही त्या साईटवर जाता, मग साईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अकाउंट उघडावा लागतो. जसं तुम्ही सांगितलं आता या केसमध्ये ती स्मॉल बँक जी आहे त्याच्यामध्ये अकाउंट उघडला जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड वगैरे मिळतो. तो पासवर्ड तुम्ही व्हॉट्सॲपवरनं एका व्हॉट्सॲपवरनं तुम्ही तो पासवर्ड मिळवता. मग बँकेत पैसे जमा झाले आहेत अशा प्रकारचे जे जे अकाउंट डिटेल आहेत ते डिटेलचा एक फोटोग्राफ काढला जातो आणि हा फोटोग्राफ पुन्हा तुम्हाला त्या व्हॉट्सॲपवर अपलोड केला करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ते खेळता. आणि असंच टेलिग्रामच्या चॅनल्सच्या माध्यमातून हे सगळं काम जे आहे हे या ठिकाणी करणं चाललेलं आहे. आता मुळामध्ये ज्यावेळेस हे महादेव ॲपचं सगळं प्रकरण बाहेर पडलं तर त्यावेळेस मुळात छत्तीसगड असेल किंवा एक दोन राज्यांमध्ये या संदर्भातले गुन्हे जे आहेत हे गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले. आणि साधारणपणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्या संदर्भातली कारवाई सुरू झाली. हा जो काही रवी उप्पल आहे, जो याचा मूळ आरोपी आहे किंवा मुख्य आरोपी आहे, याला देखील दुबईमध्ये अटक करण्यात आली. ईडीने ती अटक केली आहे. त्यामुळे मूळ प्रकरण हे आता केंद्रीय एजन्सीकडेच आहे, ते आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे कुठलं प्रकरण आहे तर एक ऍक्टिव्हिस्ट या संदर्भात एकशे छप्पन तीन खाली कोर्टामध्ये गेलेत आणि त्यांनी एक कंप्लेंट दाखल केली आणि आपल्याला कोर्टाने सांगितलं की ही कंप्लेंट तुम्ही रजिस्टर करून घ्या. त्यामुळे नॉर्मली एका केसमध्ये विविध एफ आय आर अशा प्रकारचे होत नाहीत, पण कोर्टाचा आदेश होता. त्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये देखील आपण एक तिकडे मीरा भाईंदरला झाली, एक आपल्या मुंबईमध्ये एकशे छप्पन तीन खाली आपण ही कंप्लेंट नोंदवून घेतली आणि मग ती कंप्लेंट नोंदवल्यानंतर आता त्याच्यावर आपण एस आय टी तयार केली आहे. त्यामुळे मूळ जो काही गुन्हा आहे या सगळ्या गुन्ह्याची चौकशी ही आता ईडी करतेच आहे. ऍडिशनली या सगळ्या गुन्ह्याची चौकशी आपण देखील करतोय. आपण जे या ठिकाणी लक्षात आणून दिलेलं आहे त्यात काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की अशा प्रकारे यातला काही पैसा एका बिल्डरकडे गुंतवला गेलेला आहे. या बिल्डरचे क्रेडेन्शियल्स देखील निश्चितपणे काही योग्य क्रेडेन्शियल्स नाही आहेत. कुठेतरी कधीतरी दाऊदशी संबंधित असलेल्या लोकांसोबत त्यांची पार्टनरशिप देखील त्या ठिकाणी दिसते. या सगळ्या गोष्टीची चौकशी आपण याच्यामध्ये करतो आहोत. आणि आपण जो मुद्दा सांगितला की त्यांना एडलवाईस सारख्या एखाद्या कंपनीने त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट दिलेली आहे, तर निश्चितपणे याची चौकशी आपण करू. शेवटी याला दुसऱ्या एफ आय आर करण्याची आवश्यकता नाही आहे, या एफ आय आर मध्येच ती चौकशी आपल्याला करता येईल. एस आय टी केली आहे ऑलरेडी, आपण एस आय टी केलेली आहे आणि आम्ही त्याची चौकशी करतो आहोत. त्यामुळे ही जी काही गुंतवणूक त्यांनी केलेली आहे त्या गुंतवणुकीचा हेतू काय आहे, ती प्युअरली बँकिंग किंवा एन बी एफ सीची गुंतवणूक आहे की त्याच्यामध्ये अजून काही दुसरा हेतू आहे, या सगळ्या गोष्टीची चौकशी केली जाईल. आणि कुठेही त्याच्यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालेलं असेल, नेक्सस असेल किंवा क्राईमचा मनी हा त्याच्यामध्ये समजा आपल्याला पाहायला मिळाला तर निश्चितपणे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. आपण सांगितलं की किती दिवसात कारवाई करणार, तर मी आपल्याला आपण जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यामध्ये जवळपास दोन महिन्यामध्ये आम्ही ती कारवाई करू. नाही, एनआयएची याकरता आवश्यकता नाही की आता केंद्रीय एजन्सीकडेच ते आहे, ईडीकडे आहे, ते केंद्रीय एजन्सीकडेच आहे.